कमांडर कमांडर पाठी या जरा.
तू थोडा मागे घे कॅमेरा.
हे नका पुढे जाऊ, हे पुढे नका जाऊ.
ए जीतू.
अहो, मी
हे काय करताय?
बॅक आली यार, शिट.
काय कमांडर?
मागे जायला जागा नाहीये बेबी.
हे खाली घे ना तुझा खाली कॅमेरा.
इकडे येऊ नका रे. Roll roll roll.
Commander commander पाठी या जरा.
तू थोडा मागे घे कॅमेरा.
हे नका पुढे जाऊ, हे पुढे नका जाऊ.
हे काय करताय?
बॅक आली यार, शिट.
कमांडर.
मागे जायला जागा नाहीये बेबी.
हे खाली घे ना तुझा खाली कॅमेरा.
इकडे येऊ नका रे. Roll roll roll.
राजसाहेब.
काही बोलणार?
काहीही झालं तरी मुंबईमध्ये महायुतीचा भगवा झेंडा लागल्याशिवाय राहणार नाही. महायुतीचा महापौर हा बसवल्याशिवाय आता भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा घरी जाणार नाही. कोणी सोबत आलं तरी, कोणी सोबत आलं नाही तरी, कोण कोणाला सोबत घेताय तरी, खरं म्हणजे कधी कधी लोक आपलं कसं हसं करून घेतात. साधी ती बेस्टची निवडणूक होती, आम्ही सांगितलं रे बाबा कशाला पक्षावर लढायचं, पण काही जण म्हणाले आमचा ब्रँड आहे, आमचा ब्रँड आहे, आमचा ब्रँड आहे. ते आमचे शशांकराव आणि आमचे या ठिकाणी लाडन दरेकर यांनी ब्रँडचा वाजवला बँड, बँड बाजा वाजला. कशाचा ब्रँड तुम्ही लावला? अरे त्या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हा ब्रँड होता, तुम्ही ब्रँड नाही आहे.
पुढे Devendra fadnavis म्हणाले, बाळासाहेब ठाकरे होते त्यावेळची गोष्ट वेगळी होती, ते ब्रँड होते, हे ब्रँड नाही आहे. ब्रँड लावल्याने कोणी ब्रँड होत नाही. यांची विचारमत्ता चांगली नाही आहे, नाहीतर यांचं कधीही भाजपमध्ये स्वागत आहे. नमस्कार. ठाकरे बंधूंचे भाजपशी युती, महायुतीचा विजय असो. शतक महोत्सवी परंपरा असणाऱ्या ठाण्यातील स्पोर्टिंग क्लब कमिटीच्या त्रैवार्षिक निवडणुकीत शिवसेनेच्या नेते मंडळासमोर भाजप, उठाबा व मनसेच्या पदाधिकाऱ्यांचे पॅनल उभे ठाकले आहे. केंद्र व राज्यात एकत्रित सत्तेत असलेल्या शिवसेना बीजेपी या पक्षाचे वरिष्ठ नेते आपल्या उमेदवाराच्या पारड्यात मतदानाचे दान पाडण्यासाठी फोनाफोनी करत आहेत. खुद डी सी एम एकनाथ शिंदे यांच्यासह या क्लबच्या निवडणुकीत परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील, माजी मंत्री जितेंद्र आव्हाड, भाजपचे आमदार संजय केळकर व निरंजन डावखरे, माजी खासदार राजन विचारे यांच्यासारखे सर्वपक्षीय नेते मतदार असल्याने या निवडणुकीला वलय प्राप्त झाले आहे. मुंबई क्रिकेट संघटनेला संगणक असलेल्या स्पोर्टिंग क्लब कमिटीची त्रैवार्षिक निवडणूक ठाणे सेंट्रल मैदानावरील क्लबच्या सभागृहात होणार आहे. या निवडणुकीत क्लबचे सदस्य अठरा उमेदवार मधून नऊ कार्यकारिणी सदस्यांची निवड करतील. मावळत्या कार्यकारिणी मंडळातील डॉक्टर राजेश मढवी हे ठाणे भाजपचे उपाध्यक्ष असून त्यांच्या नेतृत्वाखाली स्पोर्टिंग कार्यशील पॅनलमधून सुषमा मढवी यांच्यासह विद्यमान सचिव दिलीप धुमाळ, खजिनदार डॉक्टर योगेश महाजन, महासचिव सुशील महापुरस्कर व क्लबचे ज्येष्ठ सदस्य किशोर ओडेकर, माजी अध्यक्ष अतुल फणसे व शिवसेना उबाठा विभाग प्रमुख सचिन गोरिवले व मनविसे सरचिटणीस संदीप पाचंगे निवडणुकीत रिंगणात आहेत.
या पॅनलसमोर शिवसेनेचे माजी नगरसेवक विकास रेपाळे यांच्या नेतृत्वाखाली स्पोर्टिंग क्लब पॅनल निवडणुकीच्या मैदानात आहे. रेपाळे यांच्यासह शिवसेनेचे ठाणे जिल्हा सचिव विलास जोशी, श्रावण तावडे, ॲडव्होकेट कैलास देवल, मनोज यादव, प्रफुल्ल वैद्य, किरण सावळकर, जितेंद्र मेहता, सचिन नाचणे यांनी आपले आव्हान उभे केले आहे. निवडणुकीत कमालकर मराठे हे रिटर्निंग ऑफिसर म्हणून काम पाहणार आहेत, तर उमेश ग्रोवर आणि प्रल्हाद नाखवा हे यावेळी सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून काम करणार आहेत. सुरुवातीला चोवीस उमेदवारांनी निवडणूक अर्ज दाखल केले होते. सोमवारी नावे मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी सहा उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतले. या विसर्जित कार्यकारिणीतील प्रशांत गावंड यांनी आश्चर्यकरिता नाव मागे घेतले. यांच्या माध्यमातून एकमेव महिला निवडणुकीत.